हस्ती को-ऑपरेटिव्ह बँकेची वाटचाल कौतुकास्पद, आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचे गौरवोद्गार. विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून विजयी झाल्याबद्दल बागलाण विधानसभा मतदारसंघाचे आमदार दिलीप बोरसे व देवळा चांदवड मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांचा नागरी सत्कार हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक सटाणा शाखेतर्फे करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी बोलताना डॉक्टर राहुल आहेर यांनी बँकेच्या प्रशासन व संस्थेचे कौतुक केले. 1000 कोटी रुपयांच्या वर ठेवी असणारी बँक ही ज्या पद्धतीनं काम करते, ही काम करण्याची पद्धत खूप उत्कृष्ट आहे. अशा पद्धतीनं जर सगळ्याच बँका काम करतील तर बँकिंग क्षेत्र उच्च स्तरावर गेल्याशिवाय राहणार नाही, असं गौरवोद्गार त्यांनी याप्रसंगी व्यक्त केले. यावेळी सटाणा शाखेचे चेअरमन शैलेश कोठारी यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करून बँकेच्या सर्व योजना व बँकेचे उपक्रम याबद्दल माहिती देत हस्ती को-ऑपरेटिव्ह बँक नागरिकांना कशा पद्धतीनं सरळ सोप्या पद्धतीनं मदत करून आपले आर्थिक व्यवहार चांगले ठेवत ग्राहकांना उत्तम सेवा देतात, यामुळे सटाणा शाखेनं एक चांगली आर्थिक पातळी गाठली आहे. यात सर्व खातेदार व कर्मचारी यांचे यावेळेस कौतुक केले. आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते दोघेही आमदारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी हस्ती बँकेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर श्री दिलीपजी चोरडिया, सटाणा मर्चंट बँकेच्या चेअरमन कल्पना येवला, माजी चेअरमन रुपाली कोठावदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरेश नाना निकम उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना आमदार बोरसे आणि आहेर यांनी बँकेची प्रगती व ग्राहकांना देत असलेल्या सोयी सुविधांचं कौतुक केलं. कार्यक्रमास राजेंद्रजी राका, आनंद ओस्तवाल, बाळू भांगडिया, गौतम पारख, मोहित सोनवणे, महावीर पारख, सचिन भाऊ, दीपक सोनवणे, भिकानाना, श्रीधर तात्या, हस्ती बँकेच्या सटाणा शाखा सल्लागार समितीचे चेअरमन शैलेश कोठारी, समितीचे व्हाईस चेअरमन कमलकिशोर भांगडिया, राजेंद्र येवला, रवींद्र सोनवणे, राजेंद्र कुमार बंब, मंगलचंद गोगड, प्रणव टाटिया, शाखा व्यवस्थापक मनोज सूर्यवंशी, सर्व कर्मचारी उपस्थित होते व बँकिंग क्षेत्रातील आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.